Dharashiv जिल्ह्यात येडशी येथील अभयारण्यात हल्ला केलेला प्राणी हा वाघच वन विभागाच्या ट्रॅप कॅमेऱ्यात झाला कैद. याबाबत वन विभागाने लावलेल्या कॅमेऱ्यांमध्ये हा वाघ कैद झाल्यानंतर वन विभागाकडून हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील येडशी येथे येऊन भेट दिली आहे. याबाबत फॉरेस्टचे अधिकारी व येडशी येथील सरपंच यांनी काही आव्हान जनतेला केले आहेत. तर नेमकं ते काय म्हणतायत पाहूया.
नुकत्याच आपल्याला कळालेलं आहे, आपल्याला इथं कन्फर्म झालेलं आहे की आपल्या वनपरिक्षेत्र येडशी हे वनपरिक्षेत्रामध्ये या अभयारण्यात वाघाचं अस्तित्व आढळून आलेलं आहे आणि सध्या परिस्थितीत तो ह्या ठिकाणाहून हालचाल करायचे सुद्धा प्रयत्न करतो, या बाहेर जाणे आणि बार्शीच्या हद्दीत जाणे. तर तो मूळ साधारण 400 किलोमीटर अंतरापासून तिथून 315 किलोमीटर अंतरावर असलेल्या टिपेश्वर अभयारण्यातून आलेला आहे. त्याच्या मूळ निवासस्थानी जाण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे तो फार काळ इथं राहील असं एकंदरीत वाटत नाही. तर तरी पण सर्व वनपरिक्षेत्र मला वनपरिक्षेत्राच्या अंतर्गत अभयारण्याला लागून असलेल्या सर्व गावातल्या सर्व गावकऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना आमचं असं आव्हान आहे की जोपर्यंत वन विभागाकडून पुढचे काही आदेश येत नाही तोपर्यंत अभयारण्यामध्ये विनाकारण प्रवेश करू नका. जनावरांना अभयारण्याच्या आसपास जास्त फिरकू देऊ नका. एखादी अप्रिय घटना घडू नये ह्या दृष्टीच्या अनुषंगानं आपल्याला ज्या काही पूर्वकाळजी घ्यायची आहे त्या अनुषंगानं आम्ही ह्या तुम्हाला सर्वांना आवाहन करत आहोत आणि आमची सगळ्यांना विनंती आहे की आम्हाला काही काळ सहकार्य करा, जेणेकरून एखादी आपल्याला अप्रिय घटना घडणार नाही आणि तो वाघ पीसफुली शांतपणे आपापल्या निवासाकडे कूच करू शकेल.
ठीक आहे.
च्या काही टीमने त्या शास्त्रीय पद्धतीनं वाघ आहे की बिबट्या आहे जर माहिती घेतली, त्याचा ट्रॅक केला तर तो वाघच आहे हे निश्चित झालेला आहे. त्यामुळे येडशी गावच्या सामान्य नागरिकांनी, शेतकऱ्यांनी स्वतःची आणि जनावरांची काळजी घेतली पाहिजे आणि अगदीच गरज असेल तरच जंगल एरियामध्ये जावे, नसेल तर जाण्याचं शक्यतो टाळावे.
वास्तव शेतकऱ्याला माझं आव्हान आहे की स्वतः त्यांनी स्वसंरक्षण करावं व वन विभागाने बी वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना राबवून सामान्य जनतेला व शेतकऱ्याला संरक्षण द्यावं, हे महत्त्वाचं आव्हान आहे माझं.
मनातली भीती काढणं महत्वाचं.
हा, त्यांच्या मनातील भीती काढणं महत्त्वाचं आहे. तरी बरेच म्हणजे इतर म्हणजे पशु पक्षी गाई ह्याच्यावर अटॅक झालेला आहे, वाघ आलेला आहे ही खात्री झाली. आम्ही मगाशीच वरिष्ठ अधिकाऱ्याला भेटलो. वेगवेगळ्या पद्धतीनं उपाययोजना करा, कॅमेरे लावा आणि सामान्य जनतेला संरक्षण द्या व गरज असली तरच शेतकऱ्यांनी बी बाहेर पडावं व स्वसंरक्षण ग्रुपनं फिरावं, हे महत्त्वाचं कळकळीचं आव्हान आहे व स्वतःचं संरक्षण करावं अशी विनंती आहे आमची ग्रामस्थांना व शेतकऱ्यांना.